माझं नाव लक्ष्मीराव नारायणराव शिंदे मूळ गाव आमचं कुडाल सातारा त्या काळात जिल्हा मेळा आताचं त्यानंतर जावली झाला आताचा महाबळेश्वर तालुका ही दसपट्टी आम्हाला त्या काळात इनाम बेचाळीस गावचे इनाम मिळालेले आहे एकवीस गाव आमचे तिवड्याचे आणि एकवीस गाव हे इतर दसपट्टीचे आणि हजारो वर्षापासूनची परा चालत आलेली ही जत्रा आम्हाला त्या काळात तांबेगा हे शिवाजी महाराजांनी इनाम दिलेलं आहे वागजईला आणि पंधराव्या शतकात आमचं इथं तिवऱ्यात वास्तव्य झालं तिथपासून ही यात्रा दर तीन वर्षांनी हे गाव करीत आलेलं आहे आणि जत्रेची सुरुवात संक्रांतीच्या अगोदर एक दिवस संपूर्ण गावची चतुर्थीमेमध्ये वास्तविक करून असलेल्या जनतेची एक बैठक होती त्या बैठकीमध्ये तारीख निश्चित केली जाते त्याच्यात काय अडे अडचणी असल्या तर विचार विनिमय करून ती तारीख ठरवली जाते आणि वेळेस आर्थिक साईमानो गावचे वर्गाने ठरवली जाते ती सर्वांच्या मतांनी ठरवली जाते आणि जत्रा ठरवल्यापासून या गावामध्ये वास्तव्यास असलेली संपूर्ण जत्रा सर्व जाती धर्माचे लोक तन मन आणि धन या तिन्हीचा वापर करून ही जत्रा कशी यशस्वी ये करता येईल हे एकत्र विचार विनिमय करून ही जत्रा साजरी केली जाते फरवरीच्या बारा या तेरा तारखेला ती पौर्णिमा असते त्या पौर्णिमेच्या दिवशी परत यात्राच्या बाबतीत जो कौल लावला जातो देवाला विचारणा केली जाते त्या आमच्या तिवडे गावच्या देवीची जी गुरुमंडली आहे तिवडी गाव तिवडी दुसरी गुरव मंडळी आहे गाव मोरवणे या दोन्ही गावांना निमंत्रित केल्यानंतर आतुरतेने ते वाट पाहत असतात ती येतात आल्यानंतर चतुर्शमेच्या समक्ष हे कौल लावल्या जातो देव कौल देतून तिथून सतत यात्रा होईपर्यंत संपूर्ण गाव ज्या ज्या वेळेस आम्ही हात मारतो संपूर्ण असणारी गावामध्ये वास्तव्य करून जनता असणारी एक मनाने एकजुटीनं इथं आंग भिंतीनं काम करतात साप की साफसफाई केली जाते ही तीन वर्षांनी येणारी जी जत्रा आहे एक प्रत्येक माणसाचा आत्मा येतो प्रत्येकाला वाटतं की जत्रा होते कधीनी माझा त्याला हातभार काय लागतो कसा लागावा याच्यासाठी महिला असतील लहान मुलं असतील नोकरदार असतील मग ते सैन्यात असतील प्रायव्हेट असतील पोलिसमध्ये असतील थोडा वेल बाजूला काढून अतिप्रसंग बाजूला साडून सारून आणि ह्या यत्रेला कसं सहभागी होता येईल आपलं त्याच्यात योगदान काय आहे हा विचार करून एक मनानं ही यात्रा यशस्वी करण्यासाठी प्रत्येक व्यक्ती या गावातली आतुरतेने वाटवत असतो आणि मनापासून हे काम केलं जातं आता ह्या या यात्रेसाठी बगाडावर लाट चढवली जाते जे लाट पाहणारे असतात त्या वेळेला पाहून येतात आणि समयाच्या यात्रेच्या अगोदर एक दोन दिवस ती लाट आणल्या जाते संपूर्ण गाव तिथं आतुरतेनं जातो सध्या परिस्थितीनुसार ज्या ज्या गावामध्ये <coughs> लाट असते तिथं संपूर्ण लहानपर मंडली जाते त्या विधीवक्ती पूजा केली जाते ती लाट उचलून आणल्या जाते आणताना सुद्धा लोकांना इतकी हौस असते आणि मनापासून हे काम लोक करतात लाट आणून झाल्यानंतर जी यात्रा होते ते देवाचे कामगार आहेत ठरवून दिलेली जी जी कामं आहेत ते कामगार परिपूर्ण निसंकोचपणे गुणाचे वाट न पाहता आपापली कामं करीत जातात इथून तीन किलोमीटर अंतरावर गंगेची वाडी आहे त्या ठिकाणी आमचं मूल देवस्थान आहे तिथून यात्रेच्या दिवशी रूपंवरून आणलं जातं देवाची विधीवर पूजा होते अभिषेक केला जातो रूपं लागतं रूपं लागल्यानंतर देवीची ओटी भरल्या जाते <coughs> त्याच्यानंतर मग नं संपूर्ण जी येणारी गावातली महिला मंडळी आहे पाहुणी मंडळी महिला आहेत किंवा अजून कोण असतात ती सतत साधारण सकाळी साडेनऊ पासून ते रात्री दहा वाजेपर्यंत उभी भरल्या जाते संध्याकाळी सात वाजता ज्या पालख्या येतात त्यांना प्राथमिकता भोजनाची व्यवस्था केली जाते ग्रामस्थ असतात एक वाडी आहे ती इथं जेवणाची व्यवस्था करते प्रत्येक घरातून हातबार बनवत तांदूळ आणल्या जातात दिल्या जातात पाहिली दोन पहिली मनापासून मी प्रकाश रघुनाथराव शिंदे तिवरे दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस आणि बारा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आमच्या तिवरे येथे त्रैवार्षिक जत्रा म्हणजेच अर्थात समा हा इथे साजरा करण्यात येणार आहे या गावामध्ये हा समाज साजरा करण्याची जवळजवळ पाचशे वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे हा द तिवरेगाव हा दसपटीतील प्रमुख गाव आहे श्री रामवर्धानीची पालखी या गावी खास सम्यासाठी म्हणून ही पालखी इथे प्रमुख यजमान प पद्धतीचं असतं आणि तिथे येते त्यांच्यासोबत पुन्हा आणखी सहा गावच्या पालख्या आत्ता देखील इथे येतात आणि मग हा स जो समा एकंदरीत आहे हा अतिशय उत्साहानं भाविक अगदी तन मन धन अर्पण करून हा जत्रा किंवा हा समा साजरा करत असतात हा समा साजरा करत असताना मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सर्व जाती धर्माचे लोक आम्ही एकत्र येऊन पूर्वजानं ज्या ज्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं ज्या ज्या जी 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 कामं दिलेली आहेत ती ती कामं प्रत्येकजण आपापली कामं चोखपणे प पार पडत असतो उदाहरणार्थ लाट तोडणं त्याच्यानंतर साफसफाई करणं त्याच्यानंतर इतर जी काही सार्वजनिक कामं आहेत महसूल गोळा करणं किंवा ही काम ही सगळी कामं ज्या ज्या प्रमुख मंडळी किंवा ज्या ज्या समाजातील लोकांच्यावर दिले आहेत ते ते अगदी व्यवस्थितपणे पार पडत असतात त्याच्यामध्ये कुणीही कुणाच्या कामामध्ये अडथळा निर्माण करत नाही हा एक त्याच्यामध्ये वैशिष्ट्य आहे त्याच्यामुळं सर्व जातीतले लोक अगदी एकमेकाच्या हातात हात घालून हा समा साजरा करत असतात इथं कधीही या सम्यामध्ये आमच्या म्हणजे अनुचित प्रकार असा कधीही घडत नाही त्याशिवाय इथे मुळातच गावकऱ्यांनी अशी एक बंदी घातलेली असते की कोणत्याही परिस्थितीमध्ये मध्यप्राशन करून या जत्रेमध्ये कुणीही यायचं नाही आणि त्याच्यासाठी गावकऱ्यांचं अगदी कडक लक्ष असतं आणि त्याच्यामुळे एकदम शांततेत ही जत्रा पार पडते दसपटीची जत्रा समा असं म्हणतो आणि ती समा आम्ही तिवरे येथे साजरा करतो त्याच्यानंतर तुम्हाला लाटेबद्दल एक सांगायचं राहिलं की ही लाट जी आहे ते आपल्या समोर आता आपण इथं बघ बघाल तर त्याच्यासमोर एक हे जी चार झाडं आणि त्याच्यामध्ये एक बगाड जे उभं केले त्याच्यावरती सुमारे पन्नास फूट न तेहत्तीस हात लांब म्हणजे जवळजवळ पन्नास फूट लांबीची अशी आईनाची झाडं दोन आणि त्याच्या निम्म एक अशी अडीच झाडांची एक मोळी बांधतात आणि मग ती त्या बगाडावरती चढवून त्याच्यावरती ती लाट फिरवली जाते आणि मग त्याच्यानंतर मग ढोल ताशे याच्या गजरामध्ये अतिशय म्हणजे सुंदर असं ते एक प्रेक्षणीय असं म्हणजे कार्यक्रम होतो डोळ्यांचं पारणं फेडणारा कार्यक्रम असतो हा कारण आजूबाजूच्या परिसरातले पंचकृषीतली ही सगळ्यात मोठी जत्रा म्हणून प्रसिद्ध आहे अकरा मार्चला संध्याकाळी म्हणजे सकाळी देवीला रूपं लागलं रूपं लागल्यानंतर देवीची महाआरती होते महाआरती झाल्यानंतर संपूर्ण ज्या सुहासिनी आणि माहेरवासिनी जे येतात त्या देवीची ओटी भरतात हा कार्यक्रम दिवसभर चालू असतो त्याच्यानंतर संध्याकाळी सात वाजल्यापासून बाहेरगावावरून ज्या पालख्या येतात ह्या पालख्यांचं आगमन होतं ते इथून जवळजवळ दोनशे मीटरवरती आमचे शंकराचं मंदिर आहे स्वयंभू शंकरांचं त्या मंदिराच्या ठिकाणी तिथे येऊन त्या पालख्या विराजमान होतात आणि त्याच्यानंतर रात्री अकरा वाजता आमची व्याघ्रांबरीची पालखी त्यांच्या स्वागतासाठी जाते आणि ती त्या तिथे जाते ती त्या आल्यानंतर त्यांची घाट दुपारत होते ही घाट दुपार झाल्यानंतर संपूर्ण समाजाची आणि संपूर्ण मानकऱ्यांची आलेल्या पाहुण्यांची परवानगी घेऊन स छबिनाला सुरुवात होते मग त्यांच्या त्या आलेल्या सहा पालख्या आणि आमची पालखी यांची भेट होते आणि हे एक डोळ्याचं पारणं फेडणारं असं एक क्षण असतो आणि त्याला प्रचंड मोठ्या संख्येनं लोक उपस्थित असतात म्हणजे ह्या संपूर्ण परिसरामध्ये उभं राहायला देखील जागा नसते अशी जी असते आणि मग तो जो पालखीचा सोहळा पालखीची भेट आणि त्याच्यानंतर छबिना हा कार्यक्रम सुमारे म्हणजे रात्री साडेतीन वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालतो आणि मग त्या पालख्या येऊन प्रत्येकाच्या जशा प्रत्येकाची बसण्याची पूर्वीपासूनची जी जागा आहे त्या त्या जागेवरती त्या पालख्या विराजमान होतात दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता इथे विडे भरले जातात मग अशी भाऊने सांगितले सांगितलं त्याप्रमाणे पाल ज्या पालख्यांची निमंत्रण पूर्वीपासून जायची त्या पालख्यांचं विडे भरून त्यांचं शंकराच्या देवाजवळ आवाहन केलं जातं किंवा तुमचं जरी तुम्ही आलात नाही तरी तुम्हाला आम्ही प्रत्येकप्रमाणं निमंत्रण दिलेलं आहे आणि मग ते तिथं आवाहन केल्यानंतर इथं बगाडावरती येतात लाट चढवण्याचा हा मुख्य कार्यक्रम असतो मनोरंजनाचा कार्यक्रम असतो रात्र मनोरंजनाचा कार्यक्रम असतो असतो तपाशा असतो छबिना असतो तर रात्रभर छबिना हा तीन वाजेपर्यंत चालू असतोच मी मंगेश अमृतराव शिंदे स्थानिक ग्रामस्थ ह्या ज्या सहा पालख्या येतात त्या बसण्याची जी जागा आहे आमच्या शंकर मंदिराच्या समोर तर तिथे एक स्वयंभू पिंडी तीन वर्षाने जमिनीला वरती येते तर जमीन अशी फाटते आणि ती दर्शनाला वरती येते स्वयंभू आणि तेथेच पालक्यांचं बसण्याचं ठिकाण आहे ते, ते आम्ही पूर्णपणे सजवलेलं असतं तिथे मंडप वगैरे घालून त्यांच्या स्वागताची तिथे तयारी असते त्याच पिंडीच्या समोर साक्षीने सगळ्या पालक्यांची भेट ही तिथे होते आणि तिथून मग येणाऱ्या समाजातील मान्यवरांच्या ज्या पालकांची परि परवानगी घेऊन मग छबिनेला सुरुवात होते आणि ह्या जो कार्यक्रम आहे तर ह्या कार्यक्रमाला शासनाकडून म्हणजे एस टी महामंडळ पूर्ण सहकार्य करतं पोलिस स्टेशनचं पूर्ण सहकार्य असतं ई सी पूर्ण सहकार्य असतं आणि इतर जे दसपटीतले ग्रामस्थ आहेत या पंचकृषीतले हे सगळे पूर्णपणे ताकदीने ही यात्रा कशी पार पाडेल न विघ्न येता ह्या दृष्टीने सगळेजण आपापले परिणय काम करत असतात आणि ह्या सगळ्यांचा आम्ही आभार मानतो आणि ह्या देवीच्या दर्शनाचा देवीच्या कार्यक्रमाचा ह्या पालख्यांच्या आगमनाचा हा प्रत्येकाने पळे पाहुण्यानी सगळ्यांनी ह्याचा लाभ घ्यावा आणि आमच्या यात्रेला सुशोभित करण्यासाठी आणि शोभा वाढवण्यासाठी सगळ्यांनी परिपूर्ण प्रयत्न करावेत ही मी मनापासून गावाच्यातर्फे आमच्या समाजाच्या तर्फे विनंती करतो तर हा ही हा जो समा आहे हा पूर्वी दसपटी करायची म्हणजे रामवर्धनीच्या देवळात ही यात्रा व्हायची आणि ती यात्रा काही कारणास्तव आर्थिक म्हणा किंवा जे काय असेल ते आता आम्हाला माहिती नाही पण पाचशे सुमारे पाचशे वर्षापूर्वी ही जबाबदारी तिवऱ्याकडे आली आणि ही आज सुमारे पाचशे वर्ष ही आमचं गाव आणि ही दसपटीचं सहकार्यामुळे हे आम्ही अगदी व्यवस्थितपणे पार पाडतो ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका